कबनूर येथे राष्ट्रवादीतर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार इचलकरंजी शहर जिल्हा कार्यालयाच्या वतीनं सोमवारी कबनूर येथील श्री विठ्ठल मंदिर येथे मोफत नेत्र तपासणी व उपचार, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं होतं. पंचगंगा साखर कारखान्याचे अध्यक्ष PM Patil यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, जिल्हाध्यक्ष नितीन जांभळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कबनूर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सैफ मुजावर यांनी स्वागत केलं. या शिबिरात 300 जणांची तपासणी करण्यात आली, तर 40 जणांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आलं. यावेळी सरपंच सौ शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण जाधव, समीर जमादार आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.